Welcome to our channel Career Making Guidance. फार न वेळ घालवता महाराष्ट्र राज्यामधील online state vacancy round BAMS, BHMS आणि BUMS साठी जे आज 25 नोव्हेंबर रोजी SEAT MATRIX आणि वेळापत्रक डिक्लेअर झाले आणि यासाठी गव्हर्नमेंट महाराष्ट्रामधल्या BMS साठी असणाऱ्या एकूण 22 कॉलेजमध्ये कॅटेगरीनुसार SEAT MATRIX आणि किती सीट वेकंट आहेत या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्याचा उपयोग आपल्याला तुम्हाला या चॉईस फिलिंग मध्ये होऊ शकणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 22 गव्हर्नमेंट BMS colleges आहेत, त्यामध्ये 1828 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. 15% 273 एवढे सीट्स जातात आणि राहिलेल्या सीट्स कॅटेगरी वाईज किती आहेत या संदर्भात आज आपण चर्चा करूया. एकूण सीट वेकन्सी जी आहे त्यामधील जवळपास ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला 91 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर SEBC Maratha आरक्षणसाठी 27 सीट्स आहेत, EWS साठी 24 सीट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर VJ कॅन्डिडेटसाठी 6, NT1 साठी 1, NT1 साठी 2 सीट्स आहेत, NT2 साठी 10 सीट्स आहेत, NT3 साठी 5 सीट्स गव्हर्नमेंट मध्ये BMS साठी उपलब्ध आहेत. OBC कॅटेगरीसाठी आपल्याला 53 एवढे सीट्स आहेत. SC साठी 35 आणि ST कॅटेगरीसाठी 28 एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. NT D defence 1 या कॅटेगरीसाठी 5 सीट्स आहेत, डिफेन्स 2 साठी 2 सीट्स आहेत, डिफेन्स 3 साठी सुद्धा 1 सीट्स उपलब्ध आहे आणि महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर वरती सुद्धा 1 सीट आपल्याला गव्हर्नमेंट मध्ये BMS साठी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं जवळपास 400 पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी इकडे ट्राय करायला हरकत नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांनी 250च्या आसपास मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी संपूर्ण कॉलेज टाका. जवळपास यामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या नवीन कॉलेजेसमध्ये तुम्हाला ऍडमिशनसाठी संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध आहे. असे विद्यार्थी सुद्धा आपल्याशी संपर्क करा, मी तुम्हाला कॉलेजवरती जाईपर्यंत ऍडमिशन आणि त्यांचं पॅकेज पूर्ण कंप्लीट करेपर्यंत संपूर्ण लेखाजोखा देण्याचा प्रयत्न करेन. ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेले त्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्या या राऊंडसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन तुमच्या आयुष्याचा मार्ग अगदी सुकर बनावा यासाठी आपण हा जो चॅनल प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शनाच्या सिरीजांची व्हिडिओ तुम्हाला बनवण्याची जी सिरीज आहे त्यामधील हे पुष्प गुंफण्यासाठी आपल्याला अत्यानंद होतो. याचा उपयोग तुमच्या आयुष्यभरामध्ये होईल एवढाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया.